अरुण ले आऊट, पार्वती नगर, दुधे लेआउट मधील रहिवाशांच्या घरात शिरले पाणी. आमदार इंद्रनील नाईक यांच्या बंगल्यातही शिरले पाणी. संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. पूस नदीलाही आला पूर. तालुक्यात दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या रात्रीपासूनच संततधार पाऊस पडत आहे. संततधार पावसामुळे शहरातील अरुण ले आऊट, पार्वती नगर, दुधे लेआउट, श्रीरामपूरसह आदी भागांमध्ये रहिवाशांच्या घरात संततधार पावसामुळे पाणी शिरले आहे. त्यामुळे रहिवाशांना रात्रभर जागरण करण्याची वेळ आली होती. सोबतच परिसरातील विद्युत पुरवठा देखील खंडित झाला आहे. इंटरनेट सुविधा देखील अधूनमधून विस्कळीत झाली होती. तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये देखील जोरदार पाऊस सुरू असल्याने नदी नाल्यांना पूर आले आहे. तालुक्यात सध्या वरुण राजा आपली कृपा दाखवित आहे. कधी अधून अधूनमधून तर कधी जोरदार पाऊस पडत असल्याने शेतकरी वर्ग देखील सुखावला आहे. समाधानकारक पाऊस होत असल्याने शेतकरी देखील आनंद व्यक्त करीत आहे. परंतु तालुक्यात जोरदार पावसाची प्रतीक्षा कायमच होती. अशी परिस्थिती असताना दिनांक एक सप्टेंबर रोजीच्या पाऊस रात्रीपासूनच जोरदार व संततधार पावसाला सुरुवात झाली आहे. संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. शहरातील बहुतांश भागांमध्ये राहणाऱ्या रहिवाशांच्या घरात पाणी शिरल्याने पाणी काढण्यासाठी रहिवाशांना कसरत करावी लागत होती. यामध्ये विशेष करून माजी मंत्री मनोहर नाईक तथा विद्यमान आमदार इंद्रनील नाईक यांच्या बंगल्यात देखील पाणी शिरल्याने सर्वजण आश्चर्यचकित झाले होते. शहरातील नाल्या आणि ओढ्यांना पूर आला होता. सोबतच पूस नदी देखील दुथडी भरून वाहत होती. पूस नदीच्या पुलावरून तीन ते चार फूट पाणी वाहून गेल्याने वाहू लागल्याने ते पाहण्यासाठी नागरिकांनी अलोट गर्दी केली होती. पुसद ते दिग्रस महामार्गावरील वाहतूक बंद झाली होती. पूस नदीच्या पुलावर गर्दी करणाऱ्या नागरिकांना पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासनाकडून खबरदारी घेण्याचं सांगितले होते. सोबतच नगरपालिकेच्या वतीने नदीकाठी राहणाऱ्या लोकांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. शहरापासून जवळच असलेल्या श्रीरामपूर ग्रामपंचायत, काकडदाती, निंबी पारडी, नानंद, रोहडा, बेलोरा, जाम बाजार, छोटी मारवाडी आणि आरेगावसह आदी परिसरात देखील जोरदार पाऊस झाल्याने शेती खरडून निघाली होती. शेतकऱ्यांच्या शेती वाहून गेल्याने खरडून गेल्याने प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. येथील आमदार इंद्रनील नाईक यांनी जनसन्मान यात्रेचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार येणार होते, परंतु पावसामुळे त्यांचा दौरा देखील रद्द झाला आहे. एकंदरीत तालुक्यात रविवारी पडलेल्या पावसाने थैमान घातल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते, तर शेतकरी देखील आर्थिक संकटात सापडले आहे.